साल जैसा लगता है. जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता, अंदर जाते हो ना आप, वो छोटा दरवाजा होता है एक पीला कलर का, इतना सा, वो दीवार में होगा शायद या शोले में होगा. <laughs> वो ऐसा झुक कर जाना पड़ता है और झुक कर निकलना पड़ता है, वैसा ही है. तेव्हा तुम्ही आतमध्ये गेल्यावर तुमचं जगाशी संबंध पूर्ण तुटतो. अनिल परब बरोबर ना, त्यांना अनुभव आहे थोडासा. आणि मग तुम्ही करायचं काय? बाहेरचा संपर्क नाही, संबंध नाही, त्या भिंती बघायच्या फक्त दगडाच्या आणि दिवस काढायचे. अशामध्ये लिहिणं, वाचणं, चांगला विचार करणं सकारात्मक, आणि उद्या मी कदाचित बाहेर पडेन हा चांगला विचार करायचा. कधी देशमुख साहेब बाहेर पडले, आज तुमचा जामीन होणार आहे, डोंट वरी. <laughs> असं कधी मी गेलो, तुमचं आर्ग्युमेंट चांगलं झालं. त्याच्यामध्ये आमचे दोन चार पाच महिने असे निघून जातात. आणि त्यातून एखादा कोणी सुटलाच त्या अख्ख्या परिसरात, तर तो कसा सुटला त्याच्यावरती ते अख्खं जजमेंट घेऊन त्याचा अभ्यास करायचा. साकेत बरोबर ना? अरे वो वो छूट गया यार, तो सुटला, त्याचं जजमेंट मागवा. मग आमचे तिथे प्रवीण राऊत बसले, ते अख्खं जजमेंट वाचणार. सगळे जजमेंट वाचत बसल्यावरती कोणता पॉईंट काय, हे सगळे तुरुंगातले लोक बॅरिस्टरहून बाहेर पडतात. बार ॲट लॉ सगळे बॅरिस्टर. आठ दिवस जरी तुरुंगात राहिला तरी तो सर्वोच्च न्यायालयापासून हायकोर्टापर्यंत कसं चालवायचं कोर्ट आणि कोणता जज, कोणतं बेंच, ये क्या है, ये सब पुरा एकदम पी एच डी. हे असं एक वेगळं <laughs> ते जग आहे. पण त्यातून आता आपण आलो, एक राजकीय लढाई असते. आम्ही ज्या आर्थर रोड तुरुंगात होतो, <coughs> एकदा आम्ही उभे होतो असे, आणि मला वाटलं की अरे बापरे, इथे ससे कुठून आली? म्हटलं अरे इथे ससा कुठं आहे? तर आमच्यावर कुंदन शिंदे होते आमचे, साहेब तो ससा नाही, तो उंदीर आहे म्हटले. तो उंदीर आहे म्हणाले. अरे एवढा, त्याला म्हटलं इथे आम्हालाच खायला मिळत नाही, उंदरांना खायला मिळत आहे. सशासारखे उंदीर, घुशी असे असे मस्त धिप्पाड. देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती. आता त्यांच्याविषयी बोलणं बरं नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपण मर्यादा पाळल्या पाहिजे.
त्याच्यातून हे पुस्तक निर्माण झालं. पण एक सांगतो, तुरुंगाचं वैशिष्ट्य असं आहे की माझा रोज सामनातला अग्रलेख दर दिन मेरा एडिट बाहर आता था. कैसे? गवर्नमेंट ने इंक्वायरी कमीशन लगाया था, सामना का एडिटोरियल बाहर कैसा आ रहा है. रोज माझा रोखठोक बाहेर यायचं कॉलम, सब मेरा कॉलम आता था, मेरा एडिटोरियल दर दिन आता था. तो मैं खुश था बहुत, मेरा काम हो रहा है, अंदर की बात अंदर, मेरा काम तो हो रहा है, अखबार तो निकल रहा है ना, लढाई तो जारी है. पण या सगळ्या जरी कटू आठवणी असल्या तरी माझ्यासारखा माणूस जो आहे तो कधी मनानं खचत नाही. कारण मी ज्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांनी सदैव आम्हाला तीच प्रेरणा दिली, खचू नका, आत्मविश्वास हा महत्त्वाचा आहे. मी एकदा ईडीच्या याच्यामध्ये होतो, कोठडीमध्ये, आणि सरकारवर भयंकर टीका करणारं माझं रोखठोक प्रसिद्ध झालं. मी ईडीच्या आतमध्ये बसलो आहे आणि सगळ्या नॅशनल चॅनलला बातम्या, संजय राऊत तो जेल में है लेकिन लिखा किसने. ते दोन अधिकारी रात्री आले उठवायला मला, क्या स्टेटमेंट लेना है म्हटले. मी बोले क्यों स्टेटमेंट लेना है भाई? वो आप यहाँ बैठे हैं चार दिन हो गया और आपका आर्टिकल आज पब्लिश हो गया, पूरा टी व्ही पे चल रहा है. राज्यपालावरती काहीतरी मी लिहिलं होतं आमच्या तेव्हाच्या टोपीवाल्या की हे कसे महाराष्ट्रद्रोही आहे.